सर्वप्रथम नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वागत करते मी अगदी मनापासून आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप छान अशी ट्रिक सांगणार आहे मैत्रिणींनो. तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि नवीन ज्या ताई असतील चॅनलवरती त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येत जातील. तर विषय मोठा न लांबवता मी लगेच व्हिडिओला सुरुवात करते. तर तुम्ही बघू शकता हा ब्लाऊज आहे आणि याला ही लेस मी मागचा गळा जेव्हा स्टिच केला होता तेव्हाच ही लेस लावून घेतली होती. पण त्या ताईंचं म्हणणं असं आलं का ही जी लेस आहे ही मला टोचते. बघा घातल्यानंतर ही लेस आहे ना शोल्डरवरची जी आहे ती टोचते. तर त्यासाठी काय उपाय, तर आपण काय करू शकतो, पूर्ण ब्लाऊज जोडून घेतल्याच्या नंतर आपण ही लेस कशी लावायची, ही लेस टोचू नाही, त्यासाठी मी तुम्हाला एक टिप सांगणार आहे. तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ही जी लेस असते शोल्डरमध्ये दबलेली ती टोचते खांद्यावरती. तर मग आता कोणाकोणाला तर नवीनच ब्लाऊज टाकून देतात, घालत नाही. आणि लेस लेस लावण्याची सुद्धा आवड असते, लेस पण लावायला आवडते ब्लाऊजला आणि ती टोचती सुद्धा. तर मग काय करायचं असा प्रश्न असतो. तर चला लगेच आपण स्टार्ट करूया की त्याच्यासाठी मी आता काय करणार आहे ते. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. बघा मैत्रिणींनो, जसं की मी तुम्हाला सांगितलं लेस टोचते, तर ती टोचू नये त्यासाठी लेस कशी लावायची. तर बघा मी हा ब्लाऊजचा पूर्ण गळा रेडी करून घेतलेला आहे आणि हे सुद्धा थोडं वयस्कर आईचंच ब्लाऊज आहे. तर त्यांना आहे ना सिंगलच लेस पाहिजे आणि ती टोचली पण नाही पाहिजे. तर त्यासाठी मी आता पूर्ण गळा आणि पूर्ण ब्लाऊज रेडी करून घेतले. त्यानंतर आता आपण हे बघा शोल्डर वगैरे पूर्ण जोडून घेतलेला आहे मी हे. तर शोल्डर जोड जोडल्याच्या नंतर हा जो शिलाईचा भाग आहे वरच्या साईडला दाबायचा आहे आपल्याला. त्यानंतर ही जी लेस आहे बघा तुम्ही किती टोचायचंच आहे, ही कडक लेस आहे आणि त्यांना हीच लेस आवडली लावण्यासाठी. तर बघा आणि सिंपल पाहिजे, सिंगल आणि एकदम नाजूक लेस. तर सगळ्यात नाजूक लेस हीच आहे. तर हिला आपण अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचे. बघा घेतले फोल्ड करून. त्यानंतर आपण ही अशी शोल्डर जवळ ठेवायची आहे आणि त्यानंतर आपण आता हिला लावून घेणार आहे बघा लेसला. तर स्टार्टिंगला रफ करून घ्यायचं या पद्धतीनं बघा आणि नंतर ही लेस आपल्याला अशा पद्धतीने लावून घ्यायची. तर खूप छान पद्धतीने आपण ही लेस लावून घेणार आहोत गळ्यावरती आणि टोचणार सुद्धा नाही. जी आवड आहे त्यांना बॅक साईडला लेस वगैरे लावायची ब्लाऊजला, कोणाला आवडतं कोणाला नाही आवडत, तर हा बेस्ट उपाय आहे. तुम्हाला जर असाच प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही नक्कीच या पद्धतीने ब्लाऊजला लेस तुमच्या लावू शकता.
तर आपण पूर्ण लेस लावून घेऊया मैत्रिणींनो. तोपर्यंत तुम्ही नवीन असाल चॅनलवरती तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला काही अजून शिकायचं असेल, नवीन क्लास चालू असतील तर नक्कीच कमेंट करून सांगा, मी तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करीन व व्हिडिओ टाकेल. तर तर ह्या पद्धतीने पूर्ण लेस मी लावून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि परत शोल्डरवरती आता इथपर्यंत थोडीशी एक्स्ट्रा लेस कट करायची आणि ती आपल्याला दुमड मारून घ्यायची. बघा अशी तर फोल्ड करून घ्यायची आहे आतमध्ये दाबून. बघा बघा असं रफ करून घ्यायचे आणि परत एक शिलाई यावरती मारून घ्यायची दुसऱ्या साईडने सुद्धा. कधीही आपण लेस लावली तर एका साईडनेच किंवा मधातच शिलाई मारायची नाही, दोन्हीही साईडला लेसला शिलाई मारून घ्यायची. हे बघा या पद्धतीने अशी शिलाई मारून घ्यायची लेसला. परत पूर्ण लेस आपली लावून झाली आणि टोचणार पण नाही. कशी वाटली ट्रिक नक्कीच कमेंट करून सांगा. तर अशा पद्धतीने आपल्या ब्लाऊजचा गळा पण तयार झालेला आहे आणि लेस पण लावून झालेली आहे बघा. आणि परत एक सांगते तुम्हाला बघा, आता ह्या बाहीला लेस वगैरे काहीच आलेलं नाही आहे, गोट सुद्धा नाही, तर आपण ह्या बाहीला सुद्धा ही लेस लावून घेऊ शकतो. बाहीला सुद्धा आपण ही लेस अशा पद्धतीने लावून घेऊ शकतो. तुम्हाला मी लावून दाखवते मैत्रिणींनो. तर टोचन म्हणून ही परत फोल्ड करायची आहे आणि आपल्याला जशी आपण गळ्याला लावली तशीच बाहीला सुद्धा आपण ही लेस लावून घेणार आहोत. याच पद्धतीने दोन्ही बाह्यांना आपण ही लेस लावून घेऊया. तर चला मी पटपट लेस लावून घेते आणि तुम्हाला दाखवते, भेटूया परत. तर बघा मैत्रिणींनो, पूर्ण बाहीला सुद्धा लेस लावून झालेली आहे अशी छान पद्धतीने आणि छान असा लुक ह्या बाहीला आलेला आहे. अशी छान आपली बाही तयार झाली आणि ह्या बाहीला सुद्धा मी छान अशी लेस लावून घेतलेली आहे. याला लेस आणि काहीच डिझाईन आली नव्हती तरी सुद्धा बघू शकता तुम्ही किती सिंपल असा गोल गळा आहे आणि गळ्याला सुद्धा छान असं लुक आलंय. छोटासाच आहे, जास्त मोठा गळा नाही आहे आणि या लेसनी सिंगलच लेस आहेत, नाजूक आहे. बघा ह्या पद्धतीने लावून घेतलेली आहे आणि बाही सुद्धा एकदम परफेक्ट छान दिसत आहे. तर कसा वाटला आपला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ.